कसे आहात मित्रांनो? तुमचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. बॅकपॅक विथ प्रॅक्स. मी Pratik Salunke तुम्हाला घेऊन आलो एका नवीन ठिकाणी. तर यावर्षी मी गणपतीसाठी कोकणात आलेलो आहे आणि कोकणात कोणाकडे आलो आहे तर माझा एक मित्र आहे सूरज येरुणकर म्हणून, त्याच्या घरी आलो आहे. तर सूरज, सांग आपण कुठे आहोत ते.
नमस्कार. आता आपण आहोत खेड तालुक्यात मिरले या गावी आणि ही आमची वडाची वाडी आहे. आणि ह्या वाडीमध्ये मी माझ्या मित्राला प्रतीकला खास आमंत्रण केलं आहे की गणेशोत्सवासाठी, जेणेकरून आपला जो गणेशोत्सव आहे तो कोकणातला पारंपरिक ज्याच्या चॅनलतर्फे आपल्याला दिसावा, हीच आमची एक इच्छा आहे. आणि माझा भाऊसुद्धा आहे, मोठा दादा
Thank you.
काय बोलशील दादा तू?
Praveen Yerunkar, ex army man.
नमस्कार.
पण सर सांग,
तर तुम्ही एवढे वर्ष गणपती वगैरे साजरा करता गावी येऊन, तर तुम्हाला कसं वाटतं?
एक वेगळा आनंद फील होतो. एक मनात म्हणजे जे मुंबईच्या भागदौडीमधना एक वेगळी शांतता आणि आपल्या देवासाठी धावून येण्याची ओढ ही आमच्या अंगी असते, ती इथे येऊन शांत होते.
आणि ते दरवर्षी येतात
ती दरवर्षी न
दरवर्षी
न चुकवता, कारण की कोकणातले हे जे सण साजरे होतात ते प्रत्येकाला अनुभवता नाही येत आणि सूरजमुळे मला दरवेळी इथे यायला मिळतं.
चुकवता आम्ही सगळे भावंड एकत्र भेटतो.
मागच्या वेळी पण मी आलो होतो आणि हां, लॉकडाऊनच्या अगोदर 2019ला तो एक व्हिडिओ पण मी टाकलेला आहे.
लॉकडाऊनच्या अगोदर 2019.
तर आज पुन्हा एकदा मी इथे आलो आहे. तर कोकणातला हा गणेशोत्सवाचा जो सण आहे तो कसा हे लोक सेलिब्रेट करतात ते आपण या व्हिडिओमधून बघू आणि गाव कसं आहे सूरजचं हे पण बघू आपण.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
तर समोर जे दिसतंय ते आहे सूरजचं घर. एका बाजूला मस्त जुनं घर आहे, कौलारू घर आहे आणि एका बाजूला पक्क बांधलेलं घर आहे. सणासुदीचं घर बोलल्यावर मस्त सजवलेलं असणारच. पाऊस पडतोय त्यामुळे सगळीकडे हिरवळ झाली आहे. घराच्या समोरच एक मस्त तुळस लावली आहे यांनी. आतमध्ये घरात जातानाच ओठ्यावर रांगोळी काढलेली आहे. घराचे दरवाजे फुलांनी सजवलेले आहेत. तर हा आहे येरुणकरांचा बाप्पा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी यांच्या घरामध्ये गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. लास्ट टाइम जेव्हा मी आलो होतो त्यावेळी मला गौरी कशी सजवतात हे बघायला मिळालं होतं. यावेळी थोडा उशीर झाला, त्यामुळे आता मस्त सजवलेली गौरी गणपती आणि बाजूला डेकोरेशन केलेलं आहे ते बघायला मिळतंय. आणि कोकणामध्ये गौरी पूजन हे खास मानलं जातं, कारण की वौसा जर तुम्हाला माहिती असेल, काही जण वौसा बोलतात, तर ते केलेलं असतं. हे जे सुपं तुम्ही बघतायत त्याच्यामध्ये फळं आणि वेगवेगळी पानं असतात, ती भरतात आणि गौरीपूजन केलं जातं. जे लग्न झालेल्या स्त्री आहेत त्यांचा हा सण असतो आणि तेच ते नवऱ्याला ओवाळतात. नवरा त्यांच्या ओवाळणीमध्ये हे पैसे ठेवतात.
तर आता सूरजच्या घरातली आरती झाली, वाडीमधली सगळी माणसं एकत्र आली होती. तसंच आता पुढच्या घरात आम्ही जात आहोत आणि इथे जाऊन पण आम्ही गणपतीची आरती करू. तर गणपतीमध्ये या गावची एक खास परंपरा म्हणजे वाडीतील सगळी माणसं एकत्र येतात आणि ज्यांच्या ज्यांच्या घरात गणपती बसतात त्यांच्या घरी जाऊन गणपतीची आरती करतात. तर सगळीकडे आरती करून आलो आणि आता रात्रीचे वाजलेत 12. तर आता गौरीपूजन चालू आहे. त्याच्यानंतर गावातल्या स्त्रिया येतील, त्या इकडे पारंपरिक नृत्य गाणी म्हणतील आणि जागरण करतील. आणि तसंच गावामध्ये वाडीमध्ये सगळ्या ठिकाणी आज जागरण असेल तर ते पण आपल्याला बघायला मिळेल.
मागे मागे मागे.
तुला अभिमान माणूस किती नाही जाणार राहील दिवस मागे दोन जीव तुझा गेल्यावर तुला रस्ती कोण? जीव तुझा गेल्यावर तुला अभिमान माणूस किती नाही जाणार राहील दिवस मागे दोन.
गुड मॉर्निंग मित्रांनो. मस्त सकाळ झाली आहे. रात्री खूप मजा आली. वेगवेगळे नृत्य, वेगवेगळी गाणी आणि हे जे जागरण केलं ते बघायला मिळालं, खूप मजा आली. आणि आता सूरज मला त्यांचं गाव फिरवणार आहे, तर थोडंफार ते पण एक्सप्लोअर करूया आपण.
आणि इकडे आल्यावर 1.5 दिवस कसा गेला कळालंच नाही. काल दुपारी आलो, संध्याकाळी ह्यांचं जे गणेशोत्सव साजरा करतात ज्या प्रमाणे सगळ्या गावातली माणसं एकमेकांच्या घरी जाऊन आरत्या करतात, वेगवेगळ्या इकडे नृत्य केलं, गाणी गायली गणपतीची, गौरीची, ती बघण्यासारखी होती. आणि हे सगळं कोकणात बघायला मिळतं, म्हणूनच मी पुन्हा एकदा इकडे आलो होतो. आज गणपतीचे विसर्जन आहेत 7 दिवसांचे गौरी गणपतीचे, आणि त्याची तयारी चालू आहे सगळीकडे. तर बघूया या गावातलं, या वाडीतलं हे विसर्जन कसं होतं गणपतीचं आजच्या दिवशी. गणपती निघण्यापूर्वी थोडा वेळ हे सगळेजण नाचतात, ते बघूया आपण आता कसे नाचतात. काय करता तुम्ही आई?
मी आता गवर जाणार ना, तर त्याच्यामुळे गौरीची आता ओटी भरायची.
हां, ओटी भरायची.
लक्ष्मी आहे ना, विसर्जन करताना ओटी भरायची.
हां हां हां, ओके,
आणि माहेरवाशीण जाते.
माहेर वशन जाते.
ठीक आहे.
पकडायला बघ आहेत ना काम ते पकडायला तर बांधून घ्यायला लागेल.
तर गौरी डोक्यावर घेऊन जायची असते विसर्जनाला. खुर्चीमध्ये बसवलंय आणि खुर्ची डोक्यावर घेतली. त्याला गणपती बाप्पाला पण डोक्यावर घेतलंय. घाबरत. गणपती बाप्पा वाडीतले जेवढे गणपती आहेत ते आपल्याला नदीच्या इथे भेटतील. गौरी गणपतीचं विसर्जन आहे.
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. गावातले गणपती असे लाईन मधून घेऊन जातात डोक्यावर उचलून. इथे बघाल तर गावातले सगळेजण आलेत त्यांचे गणपती घेऊन विसर्जनासाठी या नदीवर.
सांगायची गरज नाही. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया. हा, असे दगड आहेत पायाखाली आणि
टाका तो पाय डावा, हा वरती ठेवा.
भाई साहब.
मोरया रे बाप्पा मोरया रे. हाय हाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. गावातले एवढे गणपती आहेत जे आज विसर्जन करणार आहेत. हा, सुरेश पण आहे.
ये मागे राजू, थांब एक मिनिट, त्याला घेऊन ये. जा करून जा.
काय करतोय तू? काय करतोयस
मी प्रसाद जमा करतोय पूर्ण गावकऱ्यांचा, आमचा एकत्र प्रसाद असतो.
एवढा?
चल ये ये तुला दाखवतो मी. आम्ही इकडे प्रसाद जमा करतो. हे बघा,
सार्वजनिक प्रसाद.
हे इकडे सार्वजनिक प्रसाद आहे. आम्ही गावकऱ्यांना सगळ्यांचे आपले गणपतीचे जे प्रसाद आहेत ते सगळे एकत्र जागून आम्ही सगळ्यांना समान वाटतो, जेणेकरून सगळ्यांच्या घरी बाप्पांचा आशीर्वाद समान पोचला पाहिजे.
अरे वा, इकडे पाणी खोल आहे त्यामुळे इथे विसर्जन करतायत. इकडे पाणी फक्त गुडघ्या एवढं आहे.
थांबा थांबा, गर्दी आहे, गर्दी आहे.
तर गौरी गणपतीच्या या सणाला गावापासून दूर असलेले लोक पण इथे येतात. गेल्या या काही दिवसात गावात खूप धमाल होती. गजर, आरत्या, गप्पा, हशा सगळं चालू होतं. आता विसर्जन झाल्यानंतर सगळे परत आपल्या कामाला लागतील. गाव पुन्हा शांत होईल, अंगण रिकामी दिसतील आणि वाडी पण शांत बसेल. पण सगळ्यांच्या मनात एकच विचार आहे, बाप्पा पुढच्या वर्षी पण लवकर या. गाव पुन्हा या दिवसांची वाट बघेल, पुन्हा सगळे भेटतील, नाचतील, गातील आणि बाप्पाचं पुन्हा एकदा स्वागत करतील. आणि हीच खरी गावची मजा. आता आम्ही आलो आहोत कुठे खेकडे पकडायला आणि आता वाजलेत 12:45 रात्रीचे आणि आम्ही एवढ्या पावसामध्ये <laughs> मी नाही, हे मला घेऊन आलेत. <laughs>
आम्हाला घेऊन आलाय.
मी फक्त सांगितलं की आज जायचं होतं, जाऊया म्हणजे असं खेकडे पकडायला मी कधी आलो नाही एवढ्या रात्री. तर बघूया आपल्याला किती खेकडे बघायला मिळतात तिथे. नाही गेलं घेऊन गेलं तर घरचे शिव्या घालतील. <laughs> चला, आणि पहिला खेकडा भेटला आहे पप्या दादाला.
छोटो खेकडा.
एकदम छोटू खेकडा मिळाला रे. आणि हा पाण्याचा ओहळ आहे, त्या पाण्यात आम्ही आलोय खाली.
नीट नीट चावेल तिकडा बाहेर.
कुठे हात घालतोय.
बीळ आहे रे. मोठा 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 होता रे. मोठा.
मॅन वर्सेस वाईल्ड ट्रेनिंग घेतलेली आहे सगळ्यांनी.
बाहेर असतो ना बाहेर.
पूर्ण काळोख आहे सगळीकडे आणि हा एकटा आतमध्ये घुसलाय पाण्यात. इथे असे कोपऱ्यामध्ये वगैरे खेकडे असतात. पहिला पटकन भेटला रे. बॅड लक, पाणी जास्त गढूळ आहे, जास्त खेकडे नाही मिळत आहे. तर एक मिळाला आणि एक फक्त दिसला, तर ते पकडता पकडता बिळात घुसला. तर आम्ही डिसाईड केलं की हा उद्या येईल पप्प्या दादा आणि तो उद्या इकडे पकडायला ट्रॅप लावणार आहे. पण उद्या आपण रिटर्न जातोय, सो आपल्याला बघायला नाही मिळणार. पण आता जे खेकडे पकडायला एक एक खेकडा मिळाला बघायला, तेवढा मी तुम्हाला दाखवला. नेक्स्ट टाइम कधी येणार असू तेव्हा बघू.
पाणी गढूळ होतं.
पाणीच गढूळ आहे.
हा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा कोकणातला गणेशोत्सवाचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला बॅकपॅक विथ प्रॅक्स आणि शेअर करा माझ्या व्हिडिओज. भेटूया कुठल्या तरी नवीन ठिकाणी, काहीतरी नवीन एक्सप्लोर करूया.